सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावरील संतापजनक हल्ल्याचा काँग्रेसकडून तीव्र निषेध. देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी. संजय खाडे यांच्या नेतृत्वाखाली निवेदन. भारताचे माननीय सरन्यायाधीश सी जे आय भूषण गवई यांच्यावर झालेल्या बूटफेकीच्या घटनेचा वणी काँग्रेस कमिटीच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. या प्रकरणात दोषींवर विद्रोहाचा गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी काँग्रेसतर्फे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना उपविभागीय अधिकारी वणी यांच्या मार्फत निवेदन सादर करण्यात आले. दुपारी काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ गोळा झाले. तेथे काँग्रेसचे प्रदेश सचिव संजय खाडे यांनी सदर घटना विशद केली, तर मान्यवरांनी ही घटना लोकशाही व्यवस्थेला घातक असल्याचे मनोगत व्यक्त केले. त्यानंतर या घटनेचा सामूहिक निषेध व्यक्त करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून सर्व आंदोलनकरांनी तहसील कार्यालयात धडक देत याबाबत निवेदन सादर केले. या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की भारतीय न्यायसंस्था ही लोकशाहीचा एक अत्यंत महत्त्वाचा स्तंभ आहे. तिच्या प्रमुख पदावर असलेल्या सर्व न्यायाधीशांवर अशा प्रकारे हल्ला करणे हे केवळ व्यक्तीवर नव्हे तर भारतीय संविधान आणि लोकशाही व्यवस्थेवर हल्ला आहे. काँग्रेसने या घटनेला देशातील कायदा सुव्यवस्थेवरील गंभीर आघात म्हटले असून संबंधित व्यक्तीवर भारतीय दंड संहिता कलम एकशे चोवीस ए अंतर्गत देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. तसेच अशा घटनांना आळा घालण्यासाठी केंद्र सरकारने कठोर पावले उचलावीत अशी मागणीही निवेदनात करण्यात आली आहे. सदर आंदोलन वणी काँग्रेसचे प्रदेश सचिव संजय खाडे यांच्या नेतृत्वावर पार पडले. यावेळी अशोक चिकटे, विजय निखाडे, गणेश लाकडे, अनंता डंबारे, पी एस उपरे, संदीप कांबळे, वैभव डंबारे, पुरुषोत्तम आवारी, एन पी ठाकरे, राजू अंकतवारी, नरेंद्र काटोके, रवी कोटावार, विकेश पानघाटे, रवींद्र कांबळे, रमेश तांबे, सुरेश रायपुरे, दिनेश पाहुनकर, गजानन आलोने, चंद्रमणी दासोडे, करुणा कांबळे, लता संजय पाटील, प्रमोद वासेकर, विजयराव मुखेवार, सुधीर खंडारकर, हेमंत गोहने, संजय शेंडे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. Wani news express bureau report.
देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर जे आताच अतिशय विकृत प्रवृत्तीने जर डोळाफेक केली, अतिशय निंदनीय आहे. कारण देश हा लोकशाहीच्या मार्गाने चालतो. तुमचा म्हणण्याचा अधिकार जो आहे तुम्ही लोकशाहीच्या मार्गाने करा, परंतु सर्वोच्च पदावर असे जे विकृत मनोवृत्तीचे लोक जर डोळा फेकून जर त्यांना हे करत अपमानित करत असाल तर देश सुरक्षित नाही. देश लोकशाही संपली आहे बा. हा देश लोकशाही संपली असून हुकुमशाहीकडे चालला. कारण तुमचा अधिकार आहे, कायद्यानं तरतूद केली आहे का एखादा गुन्हा करत असेल तर त्यांना कायद्याच्या रूपात कायद्याच्या चौकटीत बसून आपण काम केलं पाहिजे. परंतु अशी विकृत मनोवृत्ती जर डोळा फेकून सर्वोच्च पदावर जर न्यायव्यवस्थेवर जर डोळा फेकत असेल तर हे भविष्यात एक अतिशय निंदनीय आहे. आम्ही निषेध करतो, काँग्रेस पक्षातर्फे निषेध करतो. भविष्यात हा प्रकार घडू नये कारण बाबासाहेब आंबेडकरांना संविधान लिहिलं, संविधानाने देश चालतो. लोकशाही जर यांना मान्य नसेल तर हुकुमशाहीकडे देश चालला. लोकशाही हा सर्वांचा सर्व अधिकार, सर्वसामान्य जनतेला अधिकार देतो. आर्थिक निकषाचे सर्व अधिकार हे सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचले. देशाला जे स्वातंत्र्य मिळवून दिलं, दीडशे वर्ष इंग्रजांना राज्य केलं, देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्यानंतर अनेक नेत्यांना ज्याचं बलिदान केलं, अनेक नेत्यांनी ज्यांना बलिदान दिलं, त्यांना रक्ताचं पाणी केलं, चले जाव चळवळ मोठ्या प्रमाणात राबवल्या गेली. त्यावेळेस दीडशे वर्षानंतर इंग्रज याच्यातून गेले. तर जर त्यावेळेस संविधान स्वीकारल्यानंतर पूर्ण देशानं संविधान स्वीकारलं तर हे लोकशाहीला मानत नसेल असे असे लोक, तर यांनी याच्यात कुठे कारवाई केली पाहिजे. तर भविष्यात लोकशाही वाचवण्यासाठी आम्ही संविधान वाचवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. काँग्रेस पक्ष सदैव लोकशाहीचा वर विश्वास ठेवणारा पक्ष आहे, त्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी आम्ही लढत राहू. तर ह्या ह्या प्रवृत्तीचा आम्ही निषेध करतो. आज काँग्रेस पक्ष निषेध करतो, कारण सर्वोच्च पद जर सुरक्षित नसेल तर सामान्य व्यक्ती सुरक्षित नाही, हा या संदेश जातो. त्यामुळे भविष्यात असा असा प्रकार घडू नये, अशा प्रवृत्तीवर कुठेतरी आळा घालण्यासाठी पूर्ण पूर्ण भारत देशात मोठ्या प्रमाणात त्याचे आंदोलन झाले पाहिजे, मोठ्या प्रमाणात त्याचा प्रयत्न केले पाहिजे का हा प्रकार कुठेतरी थांबला पाहिजे. देश भारत देश हा शांतताप्रिय देश आहे, गांधीच्या मार्गाने चालणारा देश आहे. गांधी गांधीच्या मार्गाने चाललेला देश जर अशा प्रकारे घडत असेल हे आम्ही निंदनीय आहे. आत्ताच तुम्हाला माहित असेल, आत्ताच जे उबाठाच्या कार्यकर्त्यावर जे मोठी घटना घडली, त्यांना हुकुमशाही पद्धतीने दाबल्या गेलं, त्यांना दाबल्या गेलं. एखाद्या न्याय हक्कासाठी, शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी एखादा पक्ष उतरत असेल, कार्यकर्ते उतरत असेल, तर त्यांना जर चार चार दिवस, दहा दहा दिवस अंदर डांबून ठेवत असेल, याचा सुद्धा आम्ही निषेध करतो. भविष्यात असा प्रकार घडू नये, कारण एखादा न्याय हक्कासाठी, शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी कोणताही पक्ष असो, कोणते कार्यकर्ते असो, अधिकार हा आमचा अधिकार आहे. कारण शेतमालाला भाव नाही, कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, आम्ही कुठं जायचं? पुर पुराणं मोठ्या प्रमाणात मानहानी झाली आहे, वित्तहानी झाली आहे. पूर्ण ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी व शेतकऱ्याच्या भावासाठी जर सामान्य व्यक्ती जर उतरत असेल तर हे दडपशाही धोरण राबवत असेल तर कुठेतरी देश हुकुमशाहीकडे चालला असा ह्या संकेत आहे. म्हणून आमच्या काँग्रेस पक्षातर्फे आम्ही निषेध करतो.